नमस्कार, आता आम्ही उरकून यांच्या मित्राच्या घरी जेवायला चाललेलो आहे. उशीर पण आज खूप झालेला आहे आणि आम्ही चौघजण चाललेलो आहे. मी हे पुढे बघू शकता, हे सतीश भाऊजी, हे भूषण भाऊजी.
खास माणसं कशी म्हणतो हक्काची, हे असे आमचं माझी माणसं आहे. आणि आत्तापासून नाही तर मी जेव्हा पहिलवानकी चालू केली, मी सातवीला असताना कुस्त्या खेळायला चालू केला तालमीत, तेव्हा ही दोघं त्याला बारीक बारीक होते. मी सातवीला होतो आणि एक जण दुसरीला होता आणि एक जण चौथीला का तिसरीला काहीतरी होता. मग यांचे आता माझ्या फोनमध्ये जुने फोटो बघतो मी फोनमध्ये, जर यांचे जुने फोटो सापडले तर मी नक्की दाखवेल तुम्हाला सर्वांना. आणि यांचे आत्ताचे फोटो मग एवढे बारीक बारीक होते नाही, म्हणजे असे वेगळेच दिसत होते नाही का. आणि ती म्हणजे जवळजवळ सात, हे आमचं तरी 7 वर्षाचं आहे, ती जवळजवळ 10 वर्षापासून माझ्यासोबत ही पोरं सगळी. आता आम्ही चाललेलो आहे, आमच्याच तालमीतले मित्र आहे, त्यांच्या घरी जेवायला चाललेलो आहे. टाइम खूप झालेला आहे, 8:30, 8:30 वाजले ना, हां 8:30 वाजलेले आहे आता. मुलाखतीसाठी एक चॅनलवाले आले ते, त्यांच्यामुळं ते बाहेर गेले जरा, त्यांना यायला उशीर झाला. मुलाखत झाली त्यांची. त्यांनी पण आम्हाला असं यूट्यूबबद्दल, सोशल मीडियाबद्दल नाही खूप अजून काही ज्या गोष्टी असतात नाही ज्या सांभाळून घ्यायच्या असतात त्या सांगितलेल्या आहे त्यांनी.
आत्ताच गाडीतून उतरले आम्ही. बजरंग पडवळ यांच्या घरी जेवायला यायचं होतं. आज बराच उशीर झालाय, पुढची मुलाखत वगैरे चालू होती त्याच्यामुळे जरा लेट झालं. बऱ्याच दिवसांनी आखाड्याला आम्ही जेवाय वगैरे यायचं, पण आता नाही का, आता लग्न वगैरे झालं त्याच्यामुळं नवीन नवीन जेवायला जायला लागते. बऱ्याच दिवसापासून आग्रह करत होता नाही का घरी जेवायला ये. पारंपरिक पद्धतीने औषण करून घरात घेतलं.
जुनं घरी आता
मी 2-3 दिवसात तुला बोलली होतो, पण ती काय ना काय तुझ्या मागे वाते करत होती.
घरीच नाही, रोज फोन तिथं दुकानाचं पण काम चालू
हा, तिथंच टाकलं का?
नाही व्हिडिओ.
ओके.
बरेच दिवस झालं रोहनचं लग्न झालं होतं, आम्ही त्याला बोलत होतो, मात्र आज त्याचा योग झाला. तो आज या ठिकाणी खरं तर जेवायला आला होता. आज त्याला आम्ही खरं तर बैलाच्या गोठ्यात आणले. त्याला बैलाची आवड असल्यामुळं तो या ठिकाणी बैल बघण्यासाठी या ठिकाणी आला.
बजरंग भाऊ यांचा जो कृष्णा म्हणून बैल पळतो तो हा.
फॅनच्या घरी नुसता जसा गोठा आहे, प्रत्येक बैलाला सेपरेट फॅन, LED bulb.
शेजारला तुझा एक फोटो काढ. आले.
नाही काय करीत.
नाही,
तुमच्या घरचे सगळे बघतील, बघ त्यांना माहित असेल कृष्णा काय करते.
काहीच नाही करणार.
लय शांत आहे तसं.
अरे लय पर पर खालून गेलं तरी काही करणार नाही.
नाही राहत.
या, चला येऊ का आई?
चला आता आपण जी बैल बघून आलो ना गोट्यावरून, त्यांच्याकडे ते आत्ताचे म्हणजे ही आत्ता नवीन घेतलेली बैल आहे, पण त्यांच्याकडे आजच बैल नाही, ही जुनी पिढ्यान पिढ्यान त्यांची परंपरा आहे बैल सांभाळण्याची. आत्ता बैलगाडी शर्यत चालवून 5-1 वर्ष झालं असेल, पण बंदीमध्ये पण त्यांच्याकडे बैल होती. बंदीत बैल सांभाळणे काय सोपं काम नाही. बंदीमध्ये त्यांच्याकडे 5 बैल होती, सगळी टॉपची बैल होती. पण 2-3 वर्षांनी जे ह्या पट्ट्यातले लोक आहे नाही का, चाकण परिसरातली, जवळजवळ मला वाटतं ती बातमी पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाली ती. शॉर्ट सर्किटने त्यांचा गोठा जळाला होता. त्या याच्यात ना 2 बैल तर जागेवर गेलते आणि त्यातले 3 बैल वाचले होते. पण ते पण तानाजी भाऊ बजरंग भाऊ यांनी त्यांच्यावर खूप खर्च केला त्या बैलांवरती दवाखान्यासाठी, पण बैल ते नाही जगू शकले नाही का. ज्यावेळेस त्यांचं ते इलेक्ट्रिक शॉक जे झालं होतं, गोठा जळाला होता, त्यातील 2 बैल तर जागेवर दगावले, 3 बैल त्यातले वाचले होते, पण ते पण काही जगू शकले नाही, कारण पूर्ण बॉडी त्यांची बर्न झाली होती. मी स्वतः म्हणजे ना माझ्या मामाचे आणि यांचे डायरेक्ट घरचे संबंध आहे. मी मामाकडे लहानपणापासून असल्यामुळं यांच्या घरी येणं जाणं असायचं. स्वतः डोळ्यांनी बघितलं होतं, दोन्ही भाऊ ना 4-5 दिवस जेवले नव्हते. पण जो प्रामाणिकपणे मुक्या प्राण्यांवर प्रेम करतो, प्रामाणिकपणे सांभाळ करतो, त्यांचे कर्म चांगले असतात. आज आहे ना यांचा आता आपण मागचा जो बैल बघितला का, कृष्णा बैल, अख्ख्या पुणे जिल्ह्यात टॉपला बैल तो.
म्हणजे जो प्रामाणिकपणे सांभाळ करतो ना, लक्ष्मी त्याच्या घरात येतेच 100%. कृष्णानंतर त्यांचा मोगली बैल, तो पण टॉपला आता चांगला. अजून त्यांच्याकडे छोटे छोटे वासरे, ते पण चांगले तयार होतात ते. तर असा आजचा आमचा दिवस होता. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.